मंद्रूप येथे विरशौव लिंगायत माळी समाजाकडून माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे यांचा सत्कार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या शैक्षणिक कार्याची राज्यस्तरावर दखल घेत दोन हजार पंचवीस सालचा राज्यस्तरीय आदर्श संस्था पुरस्कार एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मुंबई येथे प्रदान करण्यात आला होता. हा पुरस्कार पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, उत्तम प्रकाश खंदारे आणि माजी आमदार शहाजी पाटील यांच्या हस्ते देण्यात आला होता. संस्थेचे सचिव व माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, संचालक महादेव शिळ्ळे आणि मुख्याध्यापक बसप्पा कुमठेकर यांनी संयुक्तपणे हा पुरस्कार स्वीकारला होता. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा विरशौव लिंगायत माळी समाजाच्या वतीने गुरुसिद्ध म्हेत्रे यांचा मंद्रूप येथे रविवारी दुपारी एक वाजता सत्कार करण्यात आला. यावेळी समाजाचे सचिव शशिकांत माळी, खजिनदार सतीश इसापुरे, उपाध्यक्ष सुजित कोरे, सिद्धाराम कोरे, राजू लिंकी तोटे, भैरप्पा कारभारी, मारुती तोडकर, धनराज माळी, विठ्ठल मेत्रे, काशीनाथ जोडमोटे, महादेव कोरे तसेच शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव व माजी सरपंच आप्पासाहेब शिरप्पा पेत्रे, प्रसाद शेंडगे, सामू टळे वस्ताद आदी मान्यवर उपस्थित होते.
एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेना महाराष्ट्र राज्य यांनी समाजातील शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट असं काम करणारे संस्थाचालक, आदर्श शाळा, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श शिक्षक, आदर्श शिक्षकेतर यांच्यासाठी हा जो पुरस्कार ठेवलेला आहे, ही जी शिक्षक सेना आहे त्यांनी महाराष्ट्रातील चांगल्या शिक्षक संस्था निवडल्या आणि त्यांना त्यांच्या कार्याची दखल घेण्यासाठी आणि समाजाने त्यांच्यापासून आदर्श घ्यावा या उद्देशानं आमच्या मंद्रुपच्या लोकसेवा प्रशालेचे संस्थापक आदरणीय गुरुसिद्ध म्हेत्रे यांना आदर्श संस्थापक, आदर्श शाळा म्हणून जो पुरस्कार दिला, हे आमच्या लिंगायत माळी समाजाच्या समाजासाठी हे खूप भूषणावं आहे. गुरुसिद्ध म्हेत्रेंनी या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांना पुरस्कार मिळाला हे का, तर त्यांनी या शाळेच्या माध्यमातून शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज आणि संस्था यांच्या उद्धारासाठी जे अहोरात्र कष्ट केलेलं आहे त्याचं फळ म्हणून ह्या सेनेनी त्याचा आदर्श केलेला आहे, पुरस्कार दिलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो, त्यांचा सत्कार करतो. त्यांना सोलापूर जिल्हा विरशौव लिंगायत माळी समाजच्या वतीनं आमच्या समाजाचे कार्याध्यक्ष गुरुसिद्ध म्हेत्रे यांचा आम्ही सत्कार करत आहोत, तो त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो.